हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या काही ना डेली वेअरच्या कस्टमरच्या साड्या आहे आणि ना त्यांचे सगळे सिम्पल ब्लाऊज आहे, म्हणजे डेली वेअरसाठीचे. तर हे सगळ्या सिम्पल डिझाईन ना मी तुमचे शेअर करेल. Ashwini dhone blouse designs या चॅनलवरती तुम्ही नक्की व्हिजिट करा. तशी मी कमेंटमध्ये लिंक देईल, जर कोणाला ब्लाऊज वगैरे बघायचे असेल, शिकायचे असेल डिझाईन्स वगैरे, तर तुम्ही ते चॅनल फॉलो करू शकता. त्याच्यावरती ना मी सगळे साड्यांचे ब्लाऊज सिम्पल जसे कस्टमरला पाहिजे असेल ना तर त्यानुसार शिवलेले असतात, तर तुम्ही ते नक्की बघू शकता.
हे भारी राहू दे, भारी दिसतंय. तर संध्याकाळचे वाजले 6 वाजले माझ्या अंदाजे आणि वीराचं चाललं इकडे देव देव. काय करते रे वीरा? लावला दिवा लगेच. तुझ्या वाचून दिवा लावायचा राहिलाय का? हा काका, तुझ्या वाचून राहिलंय?
थंडी वाजली वीराला, थंडी वाजली, थंडी वाजली.
हा, तुझ्या वाचून दिवा राहिला. आणि तू ना आजी ना तर आज नसेल लाल लाल भटक जर्किंग घातली स्वेटर.
आम्ही दोघी मॅचिंग मॅचिंग मॅचिंग
आणि इकडे आशीचं काय चाललंय?
मॅचिंग.
थंडी वाजली?
थंडी आज.
कसली थंडी? थंडीच नाही.
मग
हा हा, खरंच थंडी नाही काहीच, खरंच थंडी नाही. आणि इथे चाललंय आशून बनवलाय मस्त असा चाय. आणि आज आहे ना तिनं मला चहाला पावडर आणायला लावली, मी आणलीच नाही. आज थोडीशी पावडर कमी आहे ना.
स्पेशल चहा.
Special tea.
तुम्हाला नव्हता प्यायचा मग?
सासूबाईंना चहा ठेवला म्हणजे महाभारताचा चहा ठेवलेलाच असेल. काल बोलल्यामुळे फरक पडला बायकोला. आज देव गेले जेजुरीला, देव गेले जेजुरीला. वीराने घातले देव जेजुरीला नेऊन अख्खे. वीरा कम आश करते बाबू? हा भार्गव, तू सारखीच. हे काचाचं कशाला दिलं खाली?
वर ठेवा तिकडं.
मग तर ती पार्टा एका सेकंदात त्याचा सगळा करील. खरे वीरा?
जय जय बाप्पा करते हो.
बाप्पा आ डोकं नको आणू, डोकं नको आणू.
जय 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 बाप्पा करते. नाही, अशी करते. जय जय बाप्पा. आशीर्वाद असो वीराला, आशीर्वाद असो, सुखाचं ठेव. म्हण जय जय बाप्पा, सुखाचं ठेव. म्हण म्हण सुखाचं ठेव, सुखाचं ठेव.
वीरू इकडे ना.
काय काय ते तेल पालथ करशील? चल, ते नाही करायची बाबू,
वीरू
हे मोठ्या पातेल्यात येते का?
धर हे घे धर.
यांच्यात चहाचा अंदाज नाही कळत मला.
हा
मोठ्या पातेल्यात घेतलं चहाचा अंदाज नाही कळत मला.
कळतो अंदाज, पण ते कधीच्या मध्ये केलं का मग नाही कळत.
कधी कधीच्या मध्ये.
म्हणजे तू एकटी पुरताच करून पिती ना. आज सगळ्यांना करायची वेळ आली त्याच्यामुळे आता झाला असं.
हे धर, हे घे, हे घे, हे घे, हे घे. तेल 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 तेल. पप्पा मार, पप्पा मार.
वीरा
तिला ते तेलाच नको बाई, नको, पप्पा मारतील. जय जय बाप्पा मारील.
हा ये हे धर.
चल चल वीरा.
घे.
अयो, आज तर आज ना डायरेक्ट ब्लॅक अँड व्हाईट केला आज. म्हणलं ब्लॅक कप आणि व्हाईट बशी भारी. लय दिवसानंतर अशी ना आज बशी घेतली वापरायला. 2 डझन बशी आणल्या, फुटून गेल्या, पण आपण वापरल्या नाही.
घ्यायचं काय कारण असेल ना बरोबर.
चहा जास्त आहे आणि चटका बसेल तोंडाला म्हणून तू दिलाय ते.
सांगितलं असतं घरी.
हा, मला कळालं ते. वा.
हो.
चला जरा.
घरी बाय.
तुम्ही एक दिवस पाहिला ना?
काय?
नवऱ्याने बायकोला चहा बनवून दिला तर नवऱ्याची खूप प्रगती होती. तुम्ही बनवून देत जा मला.
बाई, 6 वर्ष तेच केलं.
मग झाली तुमची प्रगती.
मग आता बस ना, एवढी प्रगती का आला तरी का हो सासूबाई? तेव्हा हा हा म्हणते सासूबाई. हा म्हणते हा.
काय तुम्ही काय बोलले हेच कळालं नाही.
बरोबर आहे की नाही?
कधी मग 6 वर्षाच्या आधी नाव खोटारडे.
वीरा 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 वीरा, येऊ नका, माझा चहा आहे.
चल तुला देते, चल.
वीरा, येऊ नको.
चल तुला देते, चल. आपण घेऊ चहा.
वीरा ए
तुम्हाला वाटलं एक भाकर आणि अंड्याची चटणी केली. मला काही जेवायचं नाही.
सासूबाई पुण्यावरून आले म्हणून जेवणच करीना. पुण्याला काय लेकीनं लय खाऊ घातलं काय?
लय खाऊ घातलं
हॉटेलला.
हॉटेलचं नॉनव्हेज खाऊन मम्मी म्हणते आता माझी इच्छाच नाही राहिली <laughs> नॉनव्हेज खायची.
तसं नाही हो. ते पित्तच झालं वाटतं आहे ना, कळून नाही येत, पित्तानेच माझे हात पाय पण दुखू राहिले.
ट्रॅव्हलिंग मध्ये होतं तसं. धर रे. बघितलं का? बघितलं का? बरोबर तिथं गेली होती.
प्यायचं का अजून? धर.
तर आज मी ना या साडीवरची डिझाईन बनवणार आहे आणि ब्लाऊज पण शिवणार आहे. तर तुमच्या शेअर करेल. ashwini dhone blouse designs चॅनलवर नक्की जाऊन बघा. आणि त्याच्यावरचा असा ब्लाऊज पीस आहे, तर नक्की बघा ashwini dhone blouse डिझाईन्सवर. तर मी आत्ताच या साडीवरची ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे, म्हणजे ब्लाऊज पीस पण कट केला आहे, पण तो अजून शिवायचा आहे. तर त्याच्यामुळे ना डिझाईन्स वगैरे बनवून घेतले, पण मीराने एवढा त्रास दिला. तर तीनदाच यायची, तीनदाच रडायची आणि तिला एवढं कसं तरी होत होतं. तर फायनली आता मम्मीने थोडं वेळ तिला बाहेर नेलं, तर मग फायनली पूर्ण झाली आहे बनवून. मिस्टर पण आज घरी नाही आहे, मिस्टर पण नंदेच्या मुलाचा फोन आला होता की म्हणजे गाडीचं टायर पंक्चर झालं होतं, तर ते बदलायचं होतं, तर त्यासाठी मिस्टर गेले होते. तर मग आहे ना टायर वगैरे बदलायचं होतं, तर त्यासाठी मग मिस्टर गेले होते. आणि मग वीरा इथं बघा तुम्ही, जिथं मी कटिंग करत असते ना हटकून त्याच्यावरच येऊन बसते आणि तिला खूप सांभाळायला लागतं, नाही तर ती सगळं ओढून घेते ब्लाऊज पीस वगैरे. तर त्यासाठी एक जण तिला सांभाळायला पाहिजे.
तर इथं विरूचं काय चालू आहे ग विरू? काय चालू आहे?
ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग चालायची ट्रेनिंग चालू.
अगं ती व्हिडिओ काढते.
हे मामा काय करते?
मोबाईल लावती.
मामा पाय, मामा बघ.
हा, मामाची व्हिडिओ काढायची आहे तुला.
वीरा व्हिडिओ काढते आता आहे ना, शूट चालू आहे वीराचा.
नीट उभी राह का तू, नीट उभी राह.
ए जरा उभा राहून दाखव ना मम्मीला, मस्त कशी राहिली तू. हा हा
अयो
अयो अयो, ट्रायपॉड ती.
अयो.
अयो, चालत ती आता हळूहळू, याला असं धरून धरून. किती मजा आली का वीराला चालायला. ये गोई.
हो, ये काय आहे? जर जर चल तू चल. का का चल ना, चल चल, हा चल, गप मला नको गप.
हळूहळू. वाकरमध्ये पोरांची जास्त प्रॅक्टिस होती बरं का चालायची, पण ही वाकरमध्येच बसत नाही.
हा नाही.
आमच्या वीराला आवडतच नाही वाकरमध्ये.
हा.
तसं चांगलं नाही राहत म्हणते वाकर. बरं आहे वीरा, जे म्हणजे ज्या गोष्टी चांगल्या नाही म्हणते ते ती स्वतःच नाही करीत ती.
हा बाई.
आ आ तोंड घ्या तिकडं.
अरे तिकडं घे, ठेवू दे ना, माझं आहे माझं आहे.
किती ताकद लागली तोंड लोटायला. पडन ती. हा, दोन्ही हाताने लोटून देते. आज आहे ना मम्मीने कोथिंबीरच्या वड्या बनवल्या,
शिजत आहे अजून.
अजून शिजत आहे, याच्यामध्ये टाकल्या.
उचकून पाय.
मला खूप आवडते म्हणून मम्मीने बनवले. भारी वास आला ग.
खरपूस लागते, खरपूस लागते मस्त.
मस्त गरम गरम भाकर, थंडीची अशी भाकर खायला भारी लागते. थंडीचं लय काय काय खाऊशी वाटतं.
गरम गरम भाकर.
वीरा, तुला काय खाऊशी वाटतं का थंडीचं? विरू?
सांगते आता थोड्या दिवसांनी सांगा.
हॉटेलला चला म्हणा, हॉटेलला चला.
तिला थंडीची डायरेक्ट कोणती ग?
तुला काय खाऊशी वाटतं? देवांशवाणी करेन, शिवांशवाणी. कॉक कॉक आणा कॉक.
तिला डायरेक्ट तंदुरी चिकन सगट कोंबडी आणणार दोघांना.
का ना म्हणा पप्पा.
है ना भाऊ, तंदुरी चिकन खाऊ आपण यार.
मिस्टरांची लई इच्छा आहे सगळं कोंबडी खायची.
नाही, तंदुरी चिकन भाजलेली भाजलेली.
तंदूर ना, असं तुम्ही म्हणले होते म्हणून म्हणलं.
असं इतकं करू इतकं.
नाही उलटी नाही.
हा वर करतो. हा
कल कल. हा.
बोलवती का?
कल कल.
काहीच नाही, काय नाही.
वाकडं झालं नाही.
हे काय? हा, झालं सरळ. सरळ झालं बाबा.
काय झालं गे वीरा नक्की त्याला?
त्याला चक्कर आलती आहे ना,
राहू द्या ना तिला, राहू द्या, डोळ्यात लागन तिला ते तसं.
धरायला.
चल आता धरून.
चला गाणी ड्रिंग ड्रिंग ड्रिंग.
ते लागन डोक्याला तिच्या.
ड्रिंग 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 ड्रिंग.
का?
कप्पे कप्पे काढायचे.
कपड्यांचा तर लय राग येतो बाई कधी कधी. आहे का माहिती भारी चालत का? तुरु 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 चालायला लागलं, लय मज्जा येईल. इकून पळू का तिकून पळू?
बाई चालायला लागलं, काहीच केलं नाही, आवरायची नाही. त्या टेबलावर वर चढून जिन्यात चढ पाहिलं
वीराबाई थांब.
अजून रिंग तीच त्याच्यावर येड्यात काढी.
वीरा, ए वीरा, अरे तू राहिला गेलं खाली.
तर बाबा पाहिलं का, बाहेर नेलं का डायरेक्ट तिकडे रस्त्याला पळायचं.
हा.
ही तेच गुण करणार आहे.
नको बाबू, ते खाली गेलं.
हिला तर मी म्हणते डायरेक्ट टेरेसवर न्यावं.
चालायला
बस लगेच.
चालते चालायला.
राहत नाही बाई लय वेळ.
नाही थांब. हे काय असतं वीरा? हा काय असतं हे? काय वीरा हे काय? हे काय वीरा? हे काय वीरा? हे काय? हा हळूच नको सांग, मोठ्याने सांग ना, मला ऐकायला नाही येत.
कॅमेरा पाहून, कॅमेरा पाहून हळूच बोलत.
काय हे? काय वीरा? वीरा हे काय? हा हा व्हिडिओ काढते तू? हा हा मामाची व्हिडिओ काढ, मामाची व्हिडिओ काढ. हा मामाची व्हिडिओ काढ, काढ मामाची व्हिडिओ. इकडं बघ ग, इकडं बघ. हा व्हिडिओ काढते. हा पप्पाला म्हणा इकडं बघा, पप्पाला सांग इकडं बघा. व्हिडिओ काढते वीरा, इकडं बघा. हा व्हिडिओ काढते वीरा.
हुशार.
काय? हा हे काय ग? हे हे काय? तिकडं चांगलं दुकान दुकान ना.
तर मस्त कोथिंबीर वडी, अंड्याची चटणी, बटाटा. तुम्हाला काय आवडलं? बटाटा.
मी हेच खाल्लं अजून.
मला आहे ना वडे जास्त आवडले, भारी होईल नाही.
चांगलं झालं.
वीराला आता आजीने लई छान मेकअप केला, पण मम्मीने टिकली नाही लावली ना, त्याच्यामुळं म्हणजे सुतक आहे, त्याच्यामुळं चेहरा वेगळा दिसतो जरा.
आता आमची वीरा कशी दिसते ते आम्हाला सुद्धा की. हा उद्या नाही का दहावं आहे, मग उद्या आमचं सुतक पेट.
हा.
आणि आमची वीराने आंघोळ केली.
वीरा तुला झोप आली? झोप आली बाबूला.
झोप आली तुला? झोप आली, झोप आली.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संध्याकाळचे 7 किती वाजले रे आशू?
6:30 वाजले आणि आता चहा प्यायचा टाइम झाला आहे आशूचा. तर आशूसाठी बनवला मी मस्त असा गरम गरम चहा. पण आशूसाठी गरम चहा बनवायचं कारण असं आहे का, आशू आहे ना वरती ब्लाऊज शिव राहिली म्हणून चहा आहे तिला. हे तसं बनवलं नसतं असं नाही, तसं पण बनवलं असतं. झाला का रे ब्लाऊज? आत्ताशी कट करून झाला. तर आशूचा वरती हॉलमध्ये शिवत असते ती. आणि वीरा गेलेली बाहेर आजीसोबत, बाहेर म्हणजे बाहेर, घराच्या बाहेर आहे, गावाला नाही गेलेली. तर आता मी चहा बनवतोय आणि इथं चाय टाकलेला आहे, हे बघू शकता. तर मस्त असा चहा आहे, मसाला टी. आणि इकडं बसलेली वीरा, हे बघा. आजीसोबत गप्पा मारती बाहेर. वीरा चाल, वीरा चाल.
बोला पप्पाला, पप्पाला बोला, पप्पाला फटका आहे, फटका फटका आहे पप्पाला. बोला पप्पाला, बोला ना पप्पाला, बोला. जा पप्पा बरोबर जा आता, जा जा पप्पा बरोबर. काय जायचं?
चाल.
फटका पा,
का बरं, काय झालं?
हात पा, हात पा, हात पा.
हा का बरं मारू राहिली मला?
मार मार, घ्यायला आले म्हणून.
हा कोणाला मारणार तू?
जा पप्पा का, जा जा पप्पा का, जा पप्पा का.
कोणत्या आजीला हाणणार आहे? अय वीरा, वीरा, ए कोणत्या आजीला हाणणार आहे? या आजीला का त्या आजीला?
नाही, त्या आजीला नाही, तिला कळत तुम्हाला नाही हे करणार. हा हा, लय हुशार.
चल ना वीरा.
जा पप्पाकडे जा.